Sugran Marathi रेसिपीच्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला दसऱ्याच्या अगदी मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत दसऱ्याची थाळी. त्यासाठी आपण काय करावं लागेल, तुम्हाला पूर्ण माझा व्हिडिओ पाहावा लागेल शेवटपर्यंत. तर चला आपण रेसिपीला सुरू करूया. इथे सगळ्यात अगोदर आपण बनवणार आहोत गोडी डाळ. पण त्यासाठी थोडीशी गोडी डाळ ही वेगळ्या तऱ्हेने इथे घ्यायची. एक वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी घ्यायची मुगाची डाळ आणि पाव वाटी घ्यायची मसूरची डाळ. अशा प्रकारे डाळी घेतल्यानंतर त्याला स्वच्छ अगदी पाण्याने धुवून घ्यायचे, 2-3 पाण्याने. आणि नंतर धुतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून हे आपण फक्त 10-15 मिनिटांसाठी ठेवायचे. त्यामुळे काय होतं, चांगली भिजली की डाळी चांगली शिजते. इथे छोले मी रात्रभर भिजून ठेवले होते किंवा तुम्ही 7-8 तास ठेवू शकता. या कुकरमध्ये घालायचे आपण सगळे छोले आणि ते पाणी पूर्ण घालायचं असतं. पाणी कधी आपण दुसरं पाणी घालायचं नाही. जे छोले असतात ना रात्री व्यवस्थित धुवून ठेवा आणि तेच पाणी वापरा. इथे मला पाणी थोडंसं जास्त वाटतं, कारण पाणीचं प्रमाण कसं असतं, छोले फक्त भिजले की आपले बोट जाईपर्यंत वरचं जे असतं तिथपर्यंतच आपले छोले भिजले पाहिजे, बस. ह्याच्यावरती व्यतिरिक्त पाणी घालायचं नाही. त्याच्यामध्ये आपण आता घालणार आहोत चवीपुरतं मीठ, त्याचबरोबर घालायचं आपल्याला एक दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र. आता हे घातलं की याचे फ्लेवर या चण्यामध्ये जास्त उतरतात, म्हणून त्याचप्रमाणे करायचे आणि शिट्या मारायचे 4. तुमचे जे कुकर असेल त्या करा. आता इथे श्रीखंडाची तयारी आहे. हे दही मी रात्री अर्धा किलोपेक्षाही जास्त दही एका पातळशा कपड्यामध्ये बांधून खाली कपडा भांडं ठेवून त्याच्यावरती जाळी ठेवली होती आणि घट्ट बांधून फ्रीजमध्ये ठेवायचं. अशा प्रकारे त्यामुळे काय होतं, आपला चक्का रेडी होतो. अगदी सगळं पाणी आपलं त्या पातेल्यात निघून गेले आणि कपड्याला जे काही आपलं लागलेलं असेल चक्का सगळा काढायचा आहे आणि नंतर या चाळणीने त्याला चांगलं असं व्यवस्थितरित्या चाळायचं आहे. छान असं चाळून घ्या, त्यामुळे श्रीखंड आपलं अगदी स्मूथ आणि मस्त बनतं. तुम्हाला बाहेरून जाऊन आणायची काही गरजही लागणार नाही. अशा प्रकारे करून तर बघा, अगदी छान लागतं. बघा खालून तुम्हाला दिसतच असेल अगदी सगळं काही खाली येत आहे. त्याचप्रमाणे करायचं आहे. एखादी तुम्ही कपड्यावरती सुद्धा त्याला अशा प्रकारे करू शकता, पण याप्रमाणे करा, ते लवकर होईल. आता याची कन्सिस्टन्सी बघा किती मस्त झालेली आहे. तर आता आपण इथे काय करणार आहोत, इथे बनवणार आहोत. मी थोडीशी घातली पिठी साखर. पिठी साखर म्हणजे साखर नॉर्मल जी असते ती वाटायची आणि घालायची. एक वाटी घातली आहे. पिस्ता बारीक कापलाय आणि केसर दुधामध्ये घालून तेही घातलंय आणि त्याचबरोबर वेलची पूड. कधी काय करायचं, जर तुम्ही चक्का पाहायचा, अगर एक वाटी जर चक्का असेल तर त्याचं प्रमाण असणार आहे एक वाटी साखर, पिठी साखर घालायची. छान असं याला मिक्स करायचं आहे. जर तुम्ही ड्रायफ्रूटचं बनवणार असाल तर ड्रायफ्रूट घाला. इथे केसरचं प्रमाण मी थोडंसं कमी टाकलं आहे, ड्रायफ्रूट जास्तीत जास्त म्हणजे सॉरी पिस्ता जास्तीत जास्त घालणार आहे. आता ह्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला पातळ वाटत असेल, पण तुम्ही जेव्हा ह्याला फ्रीजमध्ये ठेवाल तर अगदी मस्त असं घट्ट होईल.
बाहेरचा श्रीखंडापेक्षा हे श्रीखंड अगदी जास्त चांगलं लागतं. आता श्रीखंडला आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. आता नंतर आणि काय करणार आपण, भात डाळीचा कुकर लावायचा आहे. इथे मी तांदूळ घेतले 1 वाटी, त्याच्यामध्ये घालायचे 2 वाटी पाणी. आता हे घातल्यानंतर हा भाताचा डब्बाही आपला रेडी झालेला आहे. त्याचबरोबर दुसऱ्या डब्यामध्ये घालणार आहोत आपण जी डाळ आहे ती घालायची. आणि तुम्हाला हवं असेल, मी इथे मीठ घालत नाही भातामध्ये, जर तुम्हाला घालायचं तर तुम्ही घालू शकता. डाळ इथे सगळी घालायची, थोडंसं पाणी घालायचं आणि त्याचबरोबर इथे सगळं जेवढं थोडंसं लागलं होतं भांड्यामध्ये डाळ सगळी घातली आहे. घातल्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचे आपल्याला हिरव्या मिरच्या, 4-5 अशा हिरव्या मिरच्या कापा, ती घालायचे. आणि नंतर त्याच्यामध्ये घालायचे आपण थोडीशी हळद आणि त्याचबरोबर मीठ. आता हे मीठही घातलं आणि हळद घालायची. आणि आता आपण हे दोन्ही डब्बे कुकरला लावायचे. 2-3 शिट्ट्या द्या. 3 शिट्ट्या दिल्या म्हणजे अगदी आपला डाळ आणि भात अगदी व्यवस्थित छान असा शिजला जाईल. तर हा मी कुकरला लावणार आहे. तोपर्यंत छोले पाहूया. छोलेच्या 4 शिट्ट्या झाल्या होत्या, मी काढूनही बघितले. बघा मस्त असे छोले शिजले गेले आणि त्याच्यामध्ये सगळा फ्लेवर त्यात उतरला असेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे छोले मसाला बनवायचा, अगदी मस्त लागतो. 2 लाल मिरच्या घेतल्या आहेत, दालचिनी, त्याचबरोबर धणे घ्यायचे, हिरवी हिरवी वेलची 2, 1 चमचा जिरं घालायचे, काळी मिरी 4-5 आणि 2 लवंग. हा असतो छोले मसाला. हा याच्यामध्ये घातला ना छोल्यामध्ये तर अगदी अगदी मस्त त्याची चव लागते. छोले मसाला मी रेडीमेड घातलेला नाही आहे. तर आता पहा, कढईमध्ये तेल टाकले, तेल छान असं गरम झालं आहे, त्यात टाकायचे तमालपत्र आणि एक थोडंसं जिरं, त्याचबरोबर एक दालचिनीचा तुकडा. आता हे सगळं घातलं की ते कांदा, मी 2 कांदे घेतले होते, त्याला मिक्सरमधून वाटून घेतले. त्यामुळे काय होतं, जो छोल्याचा मसाला आहे तो अगदी चांगला, जास्तीत जास्त चांगला होतो. अशा प्रकारे कांदा चांगला अगदी मस्त असा परतून घ्यायचा आहे. हवं असल्यास त्या ठिकाणी तुम्ही मीठ घालू शकता, पण मी आज मीठ घातलेलं नाही आहे. आणि नंतर घालायची लसूण आल्याची पेस्ट घालायची, त्याचबरोबर लाल तिखट, तसंच घालायचे इथे धणेपूड आणि जराशी घालायची हळद. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी इथे घातलं आहे किचन किंग मसाला, तिथे आपण छोले मसाला बनवलेला आहे. आणि टोमॅटो इथे मी 2 अगदी बारीक वाटून घेतलेले आहेत, ते चांगलं घालायचे आणि मसाला इकडे छान असा आपण व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं. जेव्हा असा मसाला परतल्यानंतर काय होतं, त्याला तेल अगदी चांगलं सुटलं पाहिजे. तेल चांगलं सुटलं गेलं की नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे, आपण थोडंसं परतून पुन्हा एकदा घेऊया याला. तर ह्या मसाल्यामध्ये आपण जे छोले होते त्याच्यातलं पाणी काढून पहिला अगोदर छोले घालायचे, मसाल्यामध्ये चांगलं अगदी मिक्स करून घ्यायचे. आणि आता इथे आपण घालणार आहोत जो आपण छोले मसाला करून ठेवला होता तो घालायचा, पूर्ण घालायचा नाहीये. मी इथे एकच चमचा घातलाय, तुम्हाला जास्त तिखट वगैरे हवं असेल तर घालू शकता. आणि काश्मीरी लाल तिखट घालायचे रंगासाठी, त्याच्याने रंग आणखीन छान येईल. आता हे सगळं घातल्यानंतर घालायचे चवीपुरतं मीठ.
चवीपुरतं मीठ घातल्यानंतर सगळं काही छोले मसाला सॉरी मसाल्याबरोबर छोले सगळे अगदी परतून छान असं आपण घ्यायचे. अशा प्रकारे परतल्यानंतर तो बघा अगदी मस्त असा आपला मसाला रेडी झालेला आहे. आता काय करायचं आहे, चण्याचं पाणी जे होतं म्हणजे छोल्याचं जे पाणी आहे तेच पाणी ह्याच्यामध्ये घालायचं. दुसऱ्या पाण्याची आपल्याला गरजही लागणार नाही. अगोदर मी थोडं घातलं पाणी, जर वाटलं तर आणखी थोडंसं घालता येतं. जर हवं असेल तर तुम्ही याच्या ठिकाणी जर तुम्हाला सुक्के बनवायचे असतील पुरी बरोबर तर जरा सुक्के बनवा, पाणी थोडंसं आणखीन कमी टाका. इथे मी अगदी नाही जास्त पाणी जास्त नाही जास्त कमी अशा प्रकारे थपथपीत असे छोले झाले की मस्त लागतात, म्हणजे तो छोले मसाला अगदी छान लागतो. इथे घालायचे ते पाणी. आणि या ठिकाणी हवं असल्यास तुम्ही चणे काय करायचे, जे छोले असतील ना ते तुम्ही छोले थोडेसे काढून मिक्सरमधून वाटून ह्याच्यामध्ये घालू शकता. पण मी इथे काय करणार आहे, छोले त्याच्यामध्येच थोडेसे दाबून घेणार आहे. ते इथे बघा थोडीशी कसुरी मेथी घातली आणि अगोदर त्याला मी झाकून ठेवून थोडंसं शिजू देणार आहे. तर कसुरी मेथी घालायची, त्याच्याने छोलेची चव आणखीन जास्त वाढते. आता थोडंसं छोले अगदी मस्त झाकून ठेवलेत तोपर्यंत आपण डाळीला फोडणी द्यायची. पातेल्यात मी इथे थोडंसं तेलामध्ये जिरं घातलंय, कढीपत्ता आणि अर्धा कांदा बारीक चिरून घालायचं. थोडंसं मीठ घाला म्हणजे कांदा लगेच तांबूस होईल. लगेच पटकन आपला तांबूस झाला की आपण त्याच्यामध्ये आपल्याला काय बघा थोडंसं मीठ घातलं की लगेच तो तांबूस होतो. तांबूस झाल्यानंतर आपण याच्यामध्ये घालायचे अर्धा टोमॅटो घातलाय मी इथे. छोटा असेल तर एक घाला, बारीक कापून घाला. थोडंसं परतून घ्यायचं. परतल्यानंतर आपण थोडंसं लाल तिखट त्याचबरोबर घालायचे, थोडीशी जराशी हळद घाला, कारण डाळीमध्ये आपण हळद घातली होती म्हणून जास्त हळद त्याच्यामध्ये घालायची नाही, थोडीच घालायची. आणि नंतर जराशी धणेपूड आणि नंतर थोडंसं परतून घ्यायचे पुन्हा. आणि परतल्यानंतर जी आपण डाळ शिजवून ठेवली होती ती घालायची. आणि बाजूला आपण पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचे, कारण का ह्याच्यामध्ये गरम गरम पाणीच घालायचे. मी ते गरम केलेलंच पाणी घातलंय. आता पाणी घातल्यानंतर नाहीतर काय होतं की पाण्याचं टेम्परेचर कमी होतं, मग ती डाळ अगदी चांगली शिजली जात नाही, म्हणजे व्यवस्थित मिक्सही होत नाही. म्हणून कधी तुम्ही त्याच्यामध्ये अशा प्रकारे घाला. आता हे चांगली डाळ शिजायला ठेवली तोपर्यंत आपण छोले पाहूया. छोले बघितलेत किती मस्त झाले. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये छोले थोडेसे दाबून टाकले होते, थोडासा तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला, माफ करा. तर आता बघा आपला मस्त असे आपले छोले अगदी छान असे रेडी झाले आहेत. अशाच प्रकारे बनवून करून बघा, अगदी मस्त अप्रतिम छोले बनतात. कुठे तुम्हाला अगदी हॉटेलमध्ये वगैरे जाऊन किंवा ढाब्यावरती जाऊन कुठे खाण्याची गरज नाही, अशाच प्रकारे बनवा. याच्यावरती घालायची कोथिंबीर आणि ते बाजूला ठेवायचे. डाळ पहा आपली मस्त अशी शिजली आहे. या ठिकाणी आपण छानशी एक ना छोटीशी फोडणी द्यायची. त्याच्याने वरती जेव्हा फोडणी आपण घालतो डाळीला तर त्याची चव आई म्हणते की अगदी मस्त बनते. म्हणून कधीही मी इथे अशीच प्रकारची फोडणी देते डाळीला. तर मग आपण इथे ठेवले फोडणीचं पात्र, त्याच्यामध्ये घालायचं चांगलं तूप, साजूक तूप.
बारीक बारीक अगदी लसूण आपण कापून घातले, थोडंसं झालं ते काय करायचं नंतर एक काश्मीरी लाल तिखट फक्त रंग येण्यासाठी, काही चव वगैरे नाही, जरासं रंग येण्यासाठी घालायचे. मस्त या डाळीवरती घालायचं आणि लगेच त्याच्यावरती रोजच्याप्रमाणे झाकण ठेवायचं. अशाप्रमाणे घातल्यानंतर झाकण लगेच ठेवा, त्याची ती जी फोडणीची जी चव त्याच्या आतमध्येच उतरते आणि सुवासही आतमध्येच राहतो. कोथिंबीर घातली, डाळी चांगली आपली मस्त अशी झालेली आहे, छोले रेडी झालेत. आता बनवायची भेंडीची भाजी. इथे मी भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये तेल गरम केलं आणि भेंडी कापून स्वच्छ धुवून वगैरे केली आणि कापून अशा प्रकारे घालायचे. चांगली ह्यालाही परतून घ्यायचे, जास्त परतायची काही गरज नाही, थोडीशी परतून घ्या, त्याच्याने आणखीन भेंडी चांगली बनेल. आता पहा, ही मस्त परतून झाली आहे, त्याला काढायचे आणि याच भांड्यामध्ये आपण आता तेल मी गरम करायला ठेवले आणि लसूण फक्त चेचून घ्यायचे, 7-8 पाकळ्या घ्या, मस्त चेचा आणि त्याला घाला. थोडासा लालसर झाला की घालायचा अर्धा कांदा, तोही थोडासा आपण असा मस्त परतून घ्यायचे. आता हा असा परतला गेला की त्याच्यावरती आपण काय करणार आहोत, घालणार आहोत एक अर्धासा मी घालणार आहे टोमॅटो आणि थोडंसं घातलं अगोदर मीठ. मीठ घालायचं आणि त्याच्यामध्ये घालायचं टोमॅटो. टोमॅटोही घातलं ना की काय होतो, त्याच्याने आपली चव ना या भेंडीला सुद्धा छान येते. तुम्ही एकदा करून बघा. हिरवी मिरची घातली आहे, त्याचबरोबर टोमॅटो घातलं आहे आणि असं झाल्यानंतर छान असं टोमॅटो, हिरव्या मिरच्या सगळं काही अगदी परतून घ्यायचं. हे परतलं गेलं की आपण नंतर घालणार आहोत जराशी हळद आणि आता घालायचं आहे आपल्याला थोडंसं लाल तिखट. इथे गरम मसाला वगैरे काही घालायचं नाही आहे. थोडंसं धणेपूड घातली की नंतर जी भेंडी आपण भाजून ठेवली होती ती सगळी याच्यामध्ये घालायची. भेंडी सगळी घातल्यानंतर चांगली व्यवस्थितरित्या सगळ्या त्या मसाल्यामध्ये परतून घ्या आणि नंतर सगळं परतल्यानंतर चांगली परतून घ्यायची अगदी व्यवस्थित 2-3 मिनटं चांगलं व्यवस्थित परतत राहा, का त्याला ते परतल्याने त्याला भेंडीला अगदी तो मसाला लागणार आहे. आणि आता काय करायचं आहे, भेंडीचं आपण झाकण लावून त्याला झाकून ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी आपण काय करायचं, तवा ठेवायचा आहे खाली, त्यामुळे काय होईल ती करपतही नाही. मी लगेच त्या पॅनच्या खाली तवाही ठेवला होता, कारण त्याच्यामुळे काय भेंडी आपली चांगली शिजली जाते आणि करपतही नाही. बघा भेंडी आपली मस्त शिजली गेली आहे. तर आता याच्यावरती मी थोडंसं घालणार आहे खोबरं. हवं असलं तर तुम्ही घाला, पण घालून तर बघा अगदी मस्त लागतं भेंडी. आणि त्याच्यावर थोडीशी घालायची कोथिंबीर. इथे भेंडीसुद्धा आपली छान अशी रेडी झाली. ताट अगदी सजलेलं आहे, डाळ, छोले, भेंडीची भाजी, भात, पुरी आणि टोमॅटो, काकडी सगळं ठेवलं. श्रीखंड पहा मस्त झालंय. रेसिपी कशी वाटली, मला आवडली का? आवडल्यास लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.